साहेब, सर्वांना जय आदिवासी. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आज समस्त आदिवासी समाज बांधव, आदिवासी समाजातील विविध संघटना आणि विशेषतः माझ्या शेजारी बसलेले सर्व दोन हजार चोवीसच्या विधानसभेचे उमेदवार, तमाम जनतेला मी या निमित्तानं आवाहन करतो, तालुक्यातील विविध पक्षातील विविध उमेदवार उभे राहत असताना खरं तर कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेबांच्या नंतर आजपर्यंत आदिवासी समाजातील जी मंडळी वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करते, वेगवेगळ्या संघटनेमध्ये काम करते, कुठल्याही पक्षाने आजपर्यंत आमच्या आदिवासी समाजातील कुठल्याही व्यक्तीला विधानसभा लढवण्यासाठी तिकीट दिलेलं नाही. आणि म्हणून सर्व उमेदवार जे इच्छुक आहेत त्या सगळ्यांना एकत्र करून त्या सगळ्या उमेदवारांचे सोबतचे असलेले कार्यकर्ते यांना एकत्र घेऊन आज पत्रकार परिषद या ठिकाणी घेत असताना मी सगळ्यांना आवाहन करतो की खरोखर आज महाराष्ट्राचा जर विचार केला, आदिवासीचं स्वतंत्र असलेलं बजेट, ते बजेट निर्माण करण्याचं काम कुणी केलं तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं असं म्हण असं आपल्याला मान्य करावं लागेल. आणि म्हणून त्या पक्षाकडं मागणी करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडे मागणी करत असताना जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आणि जिल्हा परिषदचे सदस्य आदरणीय देवराम शेठ लांडे, त्याचप्रमाणे बिरसा ब्रिगेड या संघटनेचा एक आश्वासक चेहरा म्हणून संघटनेमध्ये काम करत असताना आपल्या सर्वांचे परिचित असलेले शंकर होनाजी घोडे हेही त्या पक्षाकडे इच्छुक आहेत. दोघांनीही उमेदवारी मिळण्यासाठी त्या पक्षाकडे अर्ज केलेले आहेत. आणि बाकीचे सोपान लांडे असतील, अंकुश बांडे असतील, हेही त्यांच्या परीने इच्छुक आहेत. परंतु यापेक्षा कुठेतरी समाजामध्ये एक वाक वाक्यता असली पाहिजे, समाजाचा एक विचार असला पाहिजे आणि समाजातून एकच उमेदवार दिला गेला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला न्याय भेटणार नाही. आणि म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडं या दोन्ही उमेदवारांनी, शंकर घोडे असतील, देवराम शेठ लांडे असतील, यांनी मागणी केली की बाबा महाराष्ट्रातील जवळजवळ ऐंशी टक्के समाज गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पवार साहेबांच्या बरोबर राहिलेला आहे. आणि मग महाराष्ट्रामध्ये विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये मावळ असेल, खेड, आंबेगाव आणि junner यामध्ये जुन्नरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी समाज राहतोय आणि मग आमचा हक्क आणि आमचं कर्तव्य आहे की त्यांच्याकडे तिकीट मागणं. आणि म्हणून यदा कदाचित या पक्षाच्या माध्यमातून जर आमच्या उमेदवाराला जर तिकीट मिळालं नाही आणि तिकीट न देता समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारे आमच्या असंतोष त्याचा निर्माण होईल आणि याचा परिणाम मात्र junner, आंबेगाव, खेड आणि मावळ या ठिकाणी आम्हाला आदिवासी समाजातले उमेदवार देऊन मग ते छोटे मोठा पक्ष असेल म्हणा किंवा उद्या अपक्ष असेल म्हणा, त्या ठिकाणी देत असताना उद्या त्याचं प्रायश्चित्त या पक्षाला भेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मीडियाच्या माध्यमातून आदरणीय पवार साहेब असतील, या विभागाचे शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील, कारण कोल्हे साहेबांकडे आम्हाला आमचं म-, गाऱ्हाणं मांडणं गरजेचं आहे की मागच्याही लोकसभेला आणि आता गेलेल्या लोकसभेला सुद्धा आपल्याला बहुमताने आदिवासी समाजाने भरघोस असं मतदान केलेलं आहे. म्हणून आमचं मानणं हे आपण ऐकावं मीडियाच्या माध्यमातून. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, डॉक्टर अमोलजी कोल्हे असतील, यांनी हे आमचं म्हणणं ऐकावं आणि आमच्या उमेदवाराला यदा कदाचित दोघांनी मागणी केली म्हणजे दोघांना देता येणार नाही, पण दोन पैकी एकाला जरी दिलं, उद्या घोड्यांना तिकीट दिलं तर देवराम लांडे त्यांचं काम करतील, देवराम लांड्यांना तिकीट दिलं तर शंकरराव घोडे सुद्धा त्यांचं काम करतील. राहिला विषय बांडे असतील आणि सोपान लांडे असतील, तर ज्या वेळेस आम्हाला तिकिटाची मागणी करत असताना यदा कदाचित तिकीट आम्हाला नाकारलं तर त्यावेळची भूमिका आमची मीडियाच्या माध्यमातून नक्कीच समाजाप्रती आणि समाजाला त्यावेळेस कशा पद्धतीने आवाहन करायचं ते आम्ही त्यावेळेचा निर्णय त्या त्यावेळेच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही घेऊ. आमची आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे आणि समाजाला सुद्धा आवाहन करतोय की आपण जरूर आदिवासी समाजातली जी ज्येष्ठ काही मंडळी असतील ती वेगवेगळ्या संघटनेमध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत असतील, पण त्या सगळ्यांना विनंती आहे की आता आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कैलासवासी कृष्णराव मुंडे यांचं स्वप्न साकार करायचं असेल तर या तालुक्यामध्ये एकच उमेदवार आपला आदिवासी समाजाचा द्यायचा आपला निर्णय घेतला पाहिजे. आणि याच्यानंतर सुद्धा जो काही निर्णय होईल तो मीडियाच्या माध्यमातून असेल, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असेल, समाजापर्यंत नक्की पोहोचवला जाईल, अशा प्रकारची भावना आजच्या पत्रकार परिषदेमधून व्यक्त करतो. परंतु आमचा उमेदवार आदिवासी समाजाचा हा तालुक्यात उभा राहणार ही याच्यात ते मात्र शंका नाही. परंतु या दोघांनी त्या पक्षाकडे मागणी केली, पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षाकडे, जर तिकीट दिलं नाही तर junner, आंबेगाव, खेड आणि मावळ या चारही तालुक्यामध्ये आदिवासी समाजाचे उमेदवार उभे राहणार आणि याचं प्रायश्चित्त त्या पक्षाला भेटल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची मी मी जाहीर आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.